जय शिवराय मित्रांनो, मी अनंता पांडिंदळा पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadivasi Bhatkanti. आणि आज आपली भटकंती आहे पालघर जिल्ह्यामध्ये. पालघर जिल्ह्यामधील जव्हार तालुक्यामध्ये आपण आलो आहे. जव्हार तालुका हा एक हिल स्टेशन म्हणून ओळखला जातो आहे आणि जव्हार तालुक्यामध्ये जितकेही बघण्यासारखे ठिकाण आहेत ते ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज माझ्यासोबत आहे माझी बायको. आम्ही आलो आहे सासरवाडीवरून. सासरवाडीपासून माझ्या सासरवाडीपासून तीस किलोमीटरच्या अंतरावरती हा जव्हार तालुका आहे आणि आपण आज पूर्ण जव्हार तालुका बघणार आहोत. तेथील जे ठिकाण आहेत पाहण्यासारखे ते संपूर्ण ठिकाण पाहणार आहोत. आणि आपण आज ज्या ठिकाणावरती आहे उभा आहेत आता मी, ते कासटवाडीचं जो गाव आहे कासटवाडी म्हणून, त्या गावाजवळ आम्ही इथे उभा आहोत. तर हा एक पॉईंट आहे. जर तुम्ही डहाणू किंवा कल्याण मुंबईवरून जर येत असाल तर घाट चढल्यानंतर तुम्हाला हा कासटवाडीचा एक पॉईंट लागेल. तर इथे बघण्यासारखं खूप काय आहे. तर चला, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या व्हिडिओला व्ह्यूज तर येतात पण चॅनलला सबस्क्राईब कमी येतात. तर मी विनंती करेन की आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्हाला आता कासटवाडीचा नजारा दाखवतो इथला.
मित्रांनो, कासटवाडी हा माझ्या बायकोच्या मामाचा गाव आहे आणि आता आम्ही तिथे जात नाही सध्या. आम्ही सध्या आता जव्हार फिरून येतोय आणि नंतर मग तिथे मामाच्या तिथे तिथे जाऊ. तर चला आता आपण सर्वात प्रथम राजवाडा पाहूया, त्याच्यानंतर हनुमान पॉईंट, त्याच्यानंतर आपण जाऊया शिरपामाळ पाहायला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे. तिथे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज सुरतवरती स्वारी करायला गेलेले त्यावेळेस तिथे एक वस्ती त्यांनी तिथे एक वस्ती केलेली. तर ते शिरपामाळ पाहायला जाऊया. नंतर खडखड डॅम आणि दाबोसा, जर दाबोसाला पाणी असेल तर बरंच होईल. तर चला आता आपण जाऊया जव्हार पाहायला. तर मित्रांनो, आपण आता थोड्याच अंतरावरती पुढे आल्यानंतर आपल्याला इथे एक कमान लागेल. श्रीमंत राजे यशवंतराव मुकणे यांची इथे एक कमान लागते. एंट्री गेट आहे हा जव्हारचा आणि त्याच्याच बाजूला इथे अमराई गार्डन धाबा म्हणून हा एक धाबा आहे. तर त्याच्याच बाजूनं आपल्याला राजवाड्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. हा बघा कच्चा रस्ता आहे, दोन्ही बाजूनं काजूची बाग आहे. तर आपण या रस्त्याने आता राजवाड्याकडे जाणार आहोत आणि हा सरळ जव्हारच्या जो मार्केट आहे त्या मार्केटमध्ये जातोय. तर आपण राजवाडा पाहायला जाऊया. तर मित्रांनो, आपण फायनली या राजवाड्यापाशी पोचलेलो आहोत आणि आपण इथे आपली गाडी पार्किंग केलेली आहे. इकडे अजून गाड्या आहेत, तुम्ही पाहू शकताय बघा, लोक आलेले आहेत बघायला. तर आता आतमध्ये जातोय आपण. हा बघा पाठीमागे तुम्हाला राजवाडा दिसेल. तर चला आता राजवाडा पाहूया.
तर मित्रांनो, हा तुम्ही पाठीमागे पाहू शकता, जय विलास पॅलेस असं म्हटलं जातं आहे. तर यशवंतराव मार्तंड मुकणे हा त्यांनी हा राजवाडा बांधला आहे. तर हा राजवाडा तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे, हा बघा. आणि इथे आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत, वाशिममधले आलेले आहेत ते. तर मित्रांनो, कसं काय, बरं आहेत ना? आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना? तर मित्रांनो, वाशिमवरून ते बघायला आपल्या जव्हार बघायला आलेले आहेत ते. तर त्यांनी आपली चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, तर तुम्ही पण नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला आपण आता संपूर्ण राजवाडा पाहूया. आतमध्ये जाता येणार नाही आपल्याला, कारण आतमध्ये एंट्री नाही. तर आपण बाजूलाच संपूर्ण राजवाडा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे हनुमान पॉईंटला आणि इथे जे मारुतीचं मंदिर आहे त्या मारुतीचं नाव आहे काट्या मारुती. आणि हा दुसरा पॉईंट आहे बघण्यासाठी. आणि इथून आपल्याला जो जय विलास पॅलेस आहे तो दिसतोय. तर तुम्हाला दाखवतोय कुठून दिसतोय. तर चला सर्वात प्रथम आता आपण इथे दर्शन घेऊ आणि नंतर मग पॉईंट दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आलोय हनुमान पॉईंट बघायला आणि इकडे तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे पूर्ण पॉईंट बनवण्यात आलेला आहे. आणि इकडे पाठीमागे आपल्याला जय विलास पॅलेस जो राजवाडा आपण बघितला तो दिसतोय पाठीमागे. हा बघा, इथे हा जो राजवाडा आहे तो राजवाडा दिसतोय. यशवंतराव मुकणे यांचा जो जे शेवटचे राजे होते आपल्या जव्हार संस्थानाचे, जव्हार शहराचे, तर त्यांनी हा राजवाडा बांधला या ठिकाणी. आणि या ठिकाणी राजवाडा बांधण्याचं कारण म्हटलं तर इकडे पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हा संपूर्ण आपला इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरचा प्रदेश इथून स्पष्टपणे दिसतोय. आता सध्या धुक्याचे वातावरण आहे त्याच्यामुळे आपल्याला दिसत नाही. तर हा संपूर्ण प्रदेश पूर्णपणे स्पष्टपणे दिसतोय, त्यामुळे कदाचित राजांनी इथे राजवाडा तयार केला असेल.
हनुमान पॉईंट हे एक जव्हार शहराचे महत्त्वाचे ठिकाण आहे. या ठिकाणाला येणारे पर्यटक आवर्जून भेट देतात. पावसामध्ये या पॉईंटच्या समोरील जो नजारा आहे तो पाहण्यास खूप लोक येतात. समोर त्र्यंबकेश्वरचा संपूर्ण प्रदेश दिसतोय. मित्रांनो, जव्हारचा इतिहास खूप मोठा आहे आणि जव्हारचे पहिले राजे जयबाजीराव मुकणे यांच्या नावावरून जयहर असं जव्हारला म्हटलं जात होतं. म्हणजेच ते शंकराचे भक्त होते. हर हर महादेव असा उल्लेख केला जायचा त्यावेळेस. तर त्यामधील हर आणि त्यांचं नाव जयबाजी, तर त्यामधील जय असं दोन्ही मिळून जय हर असं जव्हारला म्हटलं जात होतं. त्याच्यानंतर मग पुढे जाऊन त्या जयहरचं जव्हार असं झालं. हनुमान पॉईंट पाहिल्यानंतर आम्ही निघालो जुना राजवाडा पाहायला. जुना राजवाडा पाहण्यासाठी आपल्याला जव्हार शहराच्या मार्केटमधून जावं लागतंय. तर मित्रांनो, आता आपण आलोय जुन्या राजवाड्याच्या इथे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता हा जुना राजवाड्याचा दरवाजा आहे, एंट्री गेट आहे. तर चला आता आपण जाऊया जुना राजवाडा पाहायला. माझी बायको अगोदरच आतमध्ये जाऊन राहिलेली आहे. तर दरवाजा कशा प्रकारे आहे तुम्ही पाहू शकता. हा बघा, अजूनपर्यंत समोरचं जे बांधकाम आहे ते भक्कम आहे. दरवाजा जो लाकडी दरवाजा होता तो तुटलेला आहे. हा बघा, इथे जॉईन केलेला असावा हा समोर दोन्ही बाजूला. इथे थोडंसं लाकूड दिसतंय आपल्याला आतमध्ये. तर हा जुन्या राजवाड्याचा मेन दरवाजा होता आणि इथून संपूर्ण राजवाड्याचा जो राजवाडा होता तो संपूर्ण इथे आतमध्ये राजवाडा आहे. हे बघा, आता सध्याच्या परिस्थितीत तो पूर्णपणे मोडकळीस आलेला आहे आणि इथे कदाचित संवर्धनाचं काम चालू आहे, पण ते पण पाहायला जाऊया. थोडक्यात तुम्हाला हा दरवाजा पूर्ण दाखवतोय. मित्रांनो, जो आपल्या जुन्या राजवाड्याचा जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वरती आपण चाललोय. हे बघा, त्याच्यावरती जाण्यासाठी पायऱ्या पण तयार करण्यात आल्या होत्या. कदाचित त्यावेळेस इथे जे शिपाई राहत असतील त्यांना इथे वरती जाण्यासाठी हा या पायऱ्या तयार करण्यात आल्या असतील. तर तुम्ही पाहू शकता, हा बघा आपण इथे वरती आलोय.
आणि इथे आपला भगवा झेंडा फडफडतोय माझ्या पाठीमागे. तर इथून इथे जवळच एक मस्जिद आहे आणि इथून संपूर्ण जव्हार शहर दिसतोय. हे बघा, जो नवीन राजवाडा आहे तो पण इथून दिसतोय. तुम्हाला आता सध्या दिसत नसेल कारण इथून लांब आहे. या जुन्या राजवाड्यामध्ये गणेशाचं मंदिर होतं. मंदिर मोडकळीस आलेलं आहे, परंतु त्याचे जे लाकडी खांब आहेत ते अजूनही कायम उभे आहेत. त्याच्यावरचं नक्षीकाम अजूनही कायम आहे. या गणेशाच्या मंदिराचं संवर्धनाचं काम जोशाने चालू होतं. तर चला आपण थोडक्यात आता इथे संवर्धनाचं काम चालू आहे, तर दादांकडून आपण थोडक्यात माहिती घेऊया नक्की कशा पद्धतीने हे काम करतात. तर तर नमस्कार दादा, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सगळ्यांना, जय आदिवासी, जय महादेव. मी आकाश दांडेकर, जव्हारचा स्थानिक आहे. तर दादांची भेट झाली. तर हे संस्थानकालीन गणपतीचं मंदिर होतं, पण आम्ही गेल्या चार पाच महिन्यापासून या संस्थानाचा एक ध्यास घेतला आहे. आता बघू शकता दादा आमचे आहेत, त्यांच्या पण त्यांच्या संघट म्हणजे त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या लिडरशिपखाली आपले हे सगळं संवर्धनाचं काम चालतं आहे. कारण कसं असतं, आपण महाराष्ट्रभर फिरून आम्ही सुद्धा गड संवर्धन करतो, पण आज आपल्या संस्थानावरती हे आदिवासी संस्थान याची जतन कोण करणार? तर या जतन करण्यासाठी आम्ही हा ध्यास घेतलेला आहे आणि यासाठी आम्हाला आपल्या जव्हारच्या राजांचा सपोर्टसुद्धा आहे. त्यांच्या आज्ञेनुसार आम्ही काहीच करत नाही, कारण शेवटी काही झालं तरी हे त्यांचं आहे, पण त्यांनी आम्हाला मार्ग त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे आमचं संवर्धनाचं दर रविवारी काम चालतं. तर याबद्दल तुम्हाला सांगतो की हे हा इथे गणपतीची पूर्वी मंदिर होतं, मंदिर होतं म्हणजे मूर्ती होती, आणि हे बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता हे सागवानामध्ये मूर्ती बनलेली आहे. आता ही सुंदर कलाकृती तुम्ही बघू शकता, एवढ्या कलाकृतीची बऱ्यापैकी म्हणजे लोकांनी दुरावस्था करून ठेवली आहे. हे मंदिर आणि हा परिसर साडे अकरा एकरचा अकरा एकरची जागा महाराजांनी समाजकार्यासाठी त्यावेळी दान केली, पण आज तुम्ही बघू शकता की खूप दुरावस्था आहे, डस्टबिन बनवून ठेवलं आहे, लोक स्वच्छ ठेवण्यापेक्षा किती घाण करता येईल. ही ऐतिहासिक भूमी आणि ऐतिहासिक वारसा आहे. माझ्या प्रत्येक त्या युवांना म्हणायचं आहे, जे प्रत्येक आदिवासी समाजामध्ये पण असे योद्धा आणि असे वीर होऊन गेलेत, त्यांचा तुम्ही ध्यास घेतला पाहिजे आणि असं त्यांच्या या ऐतिहासिक गोष्टींना जपून ठेवलं पाहिजे. मी तर म्हणेन की भारताच्याच नाही तर ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जुनं संस्थान त्यापैकी एक असलेले हे महादेव कोळी संस्थान. आणि महादेव कोळीच नाही तर ह्या प्रत्येक आदिवासी समाजासाठी आपला हा स्वाभिमान आहे. हा स्वाभिमान आपण जपला पाहिजे आणि हे त्याचंच काम छोट्या थोडक्या थोड्यापुरती करतो, कारण आज आमच्याकडे टीम जरी कमी असली पण आमचा निश्चय, आमचा ध्येय खूप मोठा आहे. धन्यवाद.
तर thank you दादा आपल्याला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल. आणि मी सगळ्या ज्या जे माझे सबस्क्रायबर आहेत किंवा जे माझे व्हिडिओ पाहतात तर त्यांना मी सगळ्यांना सांगेन की जर आपण एखाद्या ऐतिहासिक ठिकाणाला भेट देतोय तर अशा प्रकारे कोणत्याच प्रकारे इथे कचरा किंवा घाण करू नका. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की कोणत्याच आपण ऐतिहासिक स्थानाला जर आपण भेट देतोय तर त्या ठिकाणी जाऊन कचरा करायचा नाही आहे. तर खरंच दादांनी खूप मोठं काम करायला घेतलं आहे आणि आपण जर ही संस्कृती जो जोपासली तरच ही संस्कृती पुढे जाणार आहे. तर धन्यवाद बोलेन दादांना. आणि जर तुम्हाला जव्हारची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर दादांचं एक इंस्टावरती एक पेज आहे, दादा सांगतीलच.
माझं इन्क्रेडिबल जव्हार असं पे पेज आहे. इन्क्रेडिबल जव्हार म्हणजे अतुलनीय जव्हार. आणि खरंच अतुलनीय जव्हार काय आहे ते तुम्ही माझ्या पेजवरती नक्की बघा. तुम्हाला जव्हारची हिस्ट्रीपासून जव्हारचे वॉटरफॉल्स किंवा जव्हारची मेन अशा ज्या आहेत त्या गोष्टी बघायला मिळतील. धन्यवाद.
तर नक्कीच दादा मी पण पाहीन आता गेल्यावरती, नक्कीच तुम्हाला फॉलो करेन आणि तुम्ही पण मला नक्कीच सबस्क्राईब करा.
माझ्या माझ्या सबस्क्रायबर किंवा माझ्या फॉलोअर्समध्ये मी नक्की रिक्वेस्ट टाकेन. जास्त नाही, पंधरा हजार फॉलोअर्स आहेत, पण मी तुमची स्टोरी नक्की ॲड करेन. तुम्ही मला इन्स्टाला डी एम करा किंवा एक स्टोरी मेन्शन करा. या जेव्हा पण तुमचा ब्लॉग येईल मी नक्कीच प्रमोट करेन, कारण आपला आदिवासी भाऊ कुठेतरी पुढे जातोय तर मी नक्कीच माझा सपोर्ट फुल ऑन सपोर्ट असेल.
तर नक्कीच दादा thank you आणि संपूर्ण माहिती दिल्याबद्दल, कारण मला पण जव्हारबद्दल इतकी माहिती नव्हती, तर तितकी माहिती दादांना आहे आणि नक्कीच त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिली. तर.
तर मित्रांनो, आपल्याला वैभव दादा भेटलेत. वैभव मुकणे म्हणून त्यांचं नाव आहे आणि या मुकणेकरांचं एक वंशज आहेत ते पण. आणि जे जव्हार संस्थान आहे या जव्हार संस्थानाचे ते कार्य करतात. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया का कशा प्रकारे ते जव्हार संस्थानामार्फत काम केलं जाते. तर दादा, सर्वात प्रथम स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि माझ्या सबस्क्रायबरना थोडक्यात माहिती द्या या संस्थानाची, तर कशा प्रकारे काम केलं जाते. तर
नमस्कार मंडळी, आज मी अनंत हिंदोळे यांचं खूप खूप स्वागत करतो का ते एवढ्या लांबून जव्हारच्या मुकणे संस्थानाची माहिती घेण्यासाठी इथपर्यंत आले आहेत. तरी मी मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगतो. जव्हार संस्थानाची स्थापना जी आहे ती जायबा मुकणे यांनी बाराशे चौऱ्याण्णवच्या आसपास स्थापन केला. त्यांना मार्गदर्शन केलं ते आमचे सर्वांचे आधार म्हणजे आधारस्तंभ म्हणा किंवा ज्यांच्या प्रेरणेतून त्यांनी जव्हार संस्थानाची स्थापना केली ते म्हणजे सदानंद महाराज, त्यांची पण समाधी इथे ज जवळच आहे. तर जवळजवळ आजच्या घडीला साडेसातशे वर्षापासून जव्हार संस्थान हे अस्तित्वात आजपर्यंत टिकलेलं आहे. त्याची नोंद जी आहे ती जागतिक स्तरावर घेतली आहे, कारण जगामध्ये असे फक्त दोनच संस्थान आहेत का ते एवढ्या साडेसातशे वर्षापर्यंत त्यांचं अस्तित्व आजच्या आजच्या घडीपर्यंत टिकून आहे. एक युरोपमध्ये आहे आणि एक हे ज भारतामध्ये एक ज ज म मुकणे संस्थान आहे. हे दोनच संस्थान आहेत. तर हे मुकणे घराणं हे आदिवासी संस्थान आहे आणि जवळजवळ पूर्ण जगभरात आदिवासी संस्थानापैकी हे एकमेव संस्थान आहे का ते आजपर्यंत टिकलेले आहे. आणि त्याची दखल घेऊन हे अनंत हिंदोळे आज एवढ्या लांबून इथपर्यंत आलेत, तर त्यांचे खूप खूप आभार मानतो.
तर दादा, आत्ता तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतोय की आत्तापर्यंत या संस्थानाचे किती राजे होऊन गेलेले आहेत, तर थोडक्यात आमच्या सबस्क्रायबरना माहिती द्या.
आतापर्यंत जवळजवळ बावीस पिढ्या, म्हणजे ही बावीसवी पिढी चालू आहे आणि जे युवराज आहेत ती तेवीसवी पिढी आहे.
असं
म्हणजे आता जे जे युवराज आहेत, म महाराज आहेत महेंद्रसिंह दिग्विजय मुकणे, ही बावीसवी पिढी आहे आणि त्यांचे जे मुलं आहेत ती ऑलमोस्ट आता जवळजवळ ते तेविसावी पिढी आहे. तर आपल्याला जी म्हणजे जास्त माहिती ती गणपतराव जे आहेत म्हणजे कृष्णशाह मुकणेत तिथून माहिती आपल्याला भेटते. कारण पूर्वी जो हा जो जुना राजवाडा आहे हा दोन वेळा म्हणजे अंतर्गत वादामुळे तो पेट जाळण्यात आला. त्याच्यामुळे जे जे डॉक्युमेंटेशन आहेत किंवा जे कागदपत्र असतील किंवा ते महाराजांच्या तेव्हाच्या काळचे फोटो वगैरे होते किंवा पेंटिंग त्या जळाल्या, त्याच्यामुळे त्यांची आपल्याला काय एवढी जास्त माहिती भेटत नाही.
ओके.
पण गणपतराव जे आहेत कृ ज्यांना आपण कृष्णशाह असं म्हणतो त्यांच्यापासून जो पुढचा इतिहास आहे तो इंग्रज काळ असल्यामुळे त्यांनी जो डॉक्युमेंटेशन करून ठेवलेला आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतो. तर आता गणपतरावांनी जे आहे ते आपण बघू शकता का जी आजच साफसफाई केली ते गणेश मंदिर आहे, त्याच्यानंतर जव्हारची नगरपालिका आहे ती त्यांनी स्थापन केली.
आणि असं हां.
तर तर दादा thank you इतकी माहिती दिल्याबद्दल. आणि मला पण माहिती नव्हती या जव्हार संस्थाबद्दल, तर मी एक टुरिस्ट म्हणून इथे आलेलो आणि आपल्याला ही संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवरती तुम्हाला भेटेलच आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण मला तरी असं वाटतं की सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती ही जी माहिती आहे ती माहिती मिळेल. आणि ही आपली एक आदिवासी चॅनल आहे आणि आपले जे या जव्हार संस्थानाचे जे राजे होते ते पण एक आदिवासी म्हणूनच होते. या संस्थानाची सुरुवात कधी झाली, म्हणजे थोडक्यात माहिती द्या असं.
ह्या संस्थानाची सुरुवात जी आहे ती जवळजवळ बाराशे त्र्याण्णवच्या आसपास, म्हणजे शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्य राज्याभिषेक झाला त्याच्या साडेतीनशे वर्षापूर्वीपासूनचा जो आहे तो या संस्थानाची सुरुवात झाली. आणि जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक जसा झाला होता तो जायबा महाराजांचा राज्याभिषेक इथून भोपतगडावर झाला होता. म्हणजे भोपतगड ही आमची पहिली राजधानी होती, आमची म्हणजे जव्हार संस्थानाची. तिथून जो इतिहास हळूहळू पुढे आला, मग तिथून ते जव्हारला आले. इथून जुनी जव्हारला पहिले त्यांचा होता, तिथून त्यांनी मग जागा निवडून ते इथं जुना राजवाडा जो जव्हारमध्ये ते इथं स्थायिक झाले.
छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा शक चालू होता त्या काळात, त्याच्या तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीपासून जायबा महाराजांनी त्यांचा शक निर्माण केला होता, तो आजही चालू आहे. आजच्या घडीला जवळजवळ साडेसहाशे म्हणजे सहाशे एकोणपन्नासच्या आसपास जो आहे तो शक चालू आहे.
तर दादा धन्यवाद बोलेन मी तुम्हाला, आपल्या सबस्क्रायबरला इतकी माहिती दिली आणि नक्कीच आपले सबस्क्रायबर आपल्या जव्हार संस्थानाला भेट देतील. मी तरी सांगतोय की आपल्या जो जव्हार तालुका आहे, जो जव्हार संस्थान आहे, या संस्थानाला तुम्ही येऊन भेट द्या. नक्कीच पाहण्यासारखं खूप काय आहे इथे. जुना राजवाडा आहे, नवीन राजवाडा आहे, हनुमान पॉईंट असेल किंवा शिरपामाळ असेल, असे बरेच ठिकाणं आहेत इथे बघण्यासाठी. तर तुम्ही नक्कीच या, या जागेला भेट द्या. तर चला आता आपण दादांचे धन्यवाद, दादांना धन्यवाद बोलूया आणि आपण जाऊया आपण पुढच्या पॉईंटला, पुढच्या ठिकाणी जाऊन भेट देऊया. तर मित्रांनो आता आपण आलोय सनसेट पॉईंटजवळ. जव्हारचा जो सनसेट पॉईंट आहे तो पॉईंट पाहायला आलोय. तर चला आपण आतमध्ये जाऊया. पॉईंट कशा पद्धतीचा आहे ते तुम्हाला दाखवतोय. आणि आता सध्या दुपारचं वातावरण आहे, त्याच्यामुळे आपल्याला सनसेट पाहायला मिळणार नाही, पण तुम्हाला पॉईंट दाखवतोय. तर चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो आपण जर जुना राजवाडा पाहिला आणि त्याच्याच बाजूनं आपल्याला इथे सनसेट पॉईंटजवळ येण्यासाठी रस्ता आहे, तर त्याच रस्त्याने आपल्याला इकडे पुढे खाली यायचं आहे. मेन रस्त्यालाच लागून इथे सनसेट पॉईंटवरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर आपण आता सनसेट पॉईंट पाहू. आपल्याला दाबोसा आणि खडखड जो डॅम आहे तो पाहायला मिळणार नाही, कारण पाऊस भरपूर आलेला आहे. तर आपण फक्त आता शिरपामाळ पाहूया आणि नंतर मग घरी निघूया. तर आपण आता सध्या सनसेट पॉईंट पाहू आणि मग शिरपामाळाला जाऊया. तर मित्रांनो, इथे एक जागा बनवण्यात आलेली आहे आपल्याला पॉईंट बघण्यासाठी. ज्यावेळेस सूर्य आपला सूर्यास्ताला जातोय त्यावेळेस जो आपला सनसेट म्हणून आपल्याला पाहायला मिळतंय, तर ते पाहण्यासाठी ते एक जागा बनवण्यात आलेली आहे. तर चला आपण तिथे जाऊया आणि कसं वाटतंय ते तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत सनसेट पॉईंटवरती आणि ज्यावेळेस सूर्य सूर्यास्ताला येतोय त्यावेळेस आपल्याला इथून एक सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय. सध्या आता दुपारचं वातावरण आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला सूर्यास्त पाहायला मिळणार नाही. तर जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस येत असाल तर नक्कीच या जागेला भेट द्या. आणि इथून आपल्याला इकडे पाठीमागे सूर्यास्त होताना दिसतंय, तर खरंच खूप छान असतोय. मी एक वेळा बघितलेला आहे, पण आता सध्या आपण आलोय दुपारच्या वेळेला, तर त्यामुळे आपल्याला सनसेट होताना दाखवता येणार नाही. तर तुम्हाला जागा जर समजली असेल तर नक्कीच या जागेला भेट द्या. तर मित्रांनो, आता आपण आलोय शिरपामाळ पाहायला आणि शिरपामाळ कुठे आहे तुम्हाला सांगतोय. नाशिक जव्हार जो रस्ता आहे त्या रस्त्याला पुढे आल्यानंतर जव्हार सोडून का नंतर आपल्याला शिरपामाळ लागतोय. पाठीमागे तुम्हाला शिरपामाळाची जी कमान आहे ती दिसत असेल. तर चला आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत शिरपामाळ पाहायला. तर फायनली मंडळी आपण येऊन पोचलोय शिरपामाळात आणि शिरपामाळाची जागा कशी आहे ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, इकडे पाठीमागे जी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे त्या राजमुद्रेचा एक स्तंभ उभारण्यात आलेला आहे. वरती भगवा झेंडा फडफड करतोय आणि या त्याच्या बाजूला संपूर्ण लोखंडाचं एक कुंपण केलेलं आहे, जेणेकरून आतमध्ये कोणी जाऊ नये. आणि या जागेचा मोठा इतिहास आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतोय. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज सुरतवरती स्वारी करण्यासाठी जात होते त्यावेळेस त्र्यंबकेश्वर मार्गे ते इथे खाली जव्हार संस्थानात आले आणि जव्हार संस्थानाचे पहिले राजे विक्रमशाह मुकणे या राजांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राहण्याची सोय इथे केली. तर आणि इथे एक रात्र काढून ते नंतर सुरतच्या स्वारीवरती निघाले. तर थोडक्यात आपला जव्हारचा ट्रेक झालेला आहे आणि पाऊस खूप आलेला आहे, तुम्हाला आता समजणार नाही, माझ्या पाठीमागे इकडे खूप पाऊस आलेला आहे. तर आता आपण जातोय घरी आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.